आज परभणीमध्ये माध्यमांशी बोलताना भीमराव हत्तीआंबीरे यांनी वंचित बहुजन आघाडीवरती टीका केली. या टीकेचं कारण की सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे बाबा यांना न्याय देण्यासाठी परभणीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने केलेलं आंदोलन. भीमराव हत्तीआंबीरे यांचं म्हणणं आहे की वंच सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे बाबा यांना न्याय भेटू नये म्हणून वंचित बहुजन आघाडीने परभणीमध्ये आंदोलन केलं. मला आपल्या माध्यमातून त्यांना एक प्रश्न करायचा आहे. भीमराव हत्तीआंबीरे यांनी किती महान व्यक्तिमत्व आहे हे आम्हाला माहिती आहे. ते व्यक्त होण्यामध्ये व्यक्त होण्यासाठी आम्हाला भाग पाडू नये. सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे बाबा यांना न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीनं सर्वप्रथम पुढाकार घेतला होता. ज्यावेळेस परभणीमध्ये संविधानाची विटंबना केली, त्यानंतर ज्या भीमसैनिकांचा पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं, त्यावेळेस ते कोम्बिंग थांबवण्यासाठी सर्वप्रथम कोणता नेता आला असेल तर ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर. आणि जर बाळासाहेब आंबेडकर परभणीमध्ये आले नसते तर बहुतेक परभणीमधल्या तरुणालाच नाही तर परभणीमध्ये आंबेडकरी मुवमेंट पुढे घेऊन जाणाऱ्या सर्व व्यक्तीला या पोलीस प्रशासनानं टार्गेट केलं असतं. मला या चॅनलच्या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकर यांना धन्यवाद व्यक्त करायचे की परभणीमधल्या असंख्य माझ्यासारख्या तरुणांना वाचवण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. त्याचबरोबर भीमराव हत्तीआंबीरे म्हणतात की वंचित बहुजन आघाडीला सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळवून द्यायचा नाही. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे आणि न्याय वंचित बहुजन आघाडी देऊनच राहील. कारण सोमनाथ सूर्यवंशीलाच नाही तर परभणीतल्या संपूर्ण आंबेडकरवादी जनतेला न्याय मिळाला पाहिजे. आमचे जवळपास पस्तीस चाळीस मुलं तरुण जेरबंद होते, त्या तरुणांना सोडवण्याचं काम देखील वंचित बहुजन आघाडीनं केलंय. या आपल्या तरुणाला जेलमधून बाहेर काढण्यासाठी परभणीतील वकील संघाची जी टीम होती त्या टीमशी सल्लामसलत करून त्या टीमनं आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने त्या संपूर्ण युवकांना बाहेर काढण्याचं काम केलंय. त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा, त्याचबरोबर विजय वाकोडे साहेब यांना देखील न्याय मिळावा यासाठी बाळासाहेब आंबेडकर प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर जे लॉंग मार्च निघाला होता त्या लॉंग मार्चचं स्वागत वंचित बहुजन आघाडीनं अख्ख्या महाराष्ट्रात करण्याचं ठरवलं होतं. परभणीमध्ये त्या लॉंग मार्चचं आम्ही या ठिकाणी स्वागत केलेलं होतं, ज्या आशिष भैया वाकोडे यांच्या नेतृत्वामध्ये लॉंग मार्च निघाला होता.
ज्यांच्या वडिलांना संपूर्ण आयुष्य या आंबेडकरी चळवळीमध्ये घातलं त्या विजय वाकोडे बाबांना आम्हाला या ठिकाणी न्याय द्यायचा आहे म्हणून निघालेला लॉंग मार्च आम्ही त्याचं स्वागत केलं होतं. त्याचबरोबर जे नाशिकपर्यंत पोहोचलेला लॉंग मार्च, परभणीहून निघालेला लॉंग मार्च, जिल्हाधिकारी साहेबांनी या लॉंग मार्चच्या ज्या काही मागण्या होत्या, ज्या सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे बाबा यांना न्याय देण्यासाठी ज्या काही मागण्या केल्या होत्या त्या मागण्या पूर्ण झाल्या नाही म्हणून परभणीतून लॉंग मार्च मुंबईकडे निघाला होता आणि ते लॉंग मार्च नाशिकमध्ये काही मनुवादी लोकांनी थांबवला आणि त्या लॉंग मार्चला संपवण्याचं या ठिकाणी काम झालेलं आहे. बऱ्याचशा माध्यमांशी बोलताना अनेक नेत्याला आम्ही ऐकतो की लॉंग मार्चला यश मिळालेलं आहे. मला लॉंग मार्चला यश मिळालं नाही मिळालं आंबेडकरी जनतेला माहिती आहे, परंतु जे लॉंग मार्च काढणारे जे काही तरुण होते त्या तरुणांना मला या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या. त्या भीमसैनिकांनी चांगला प्रयत्न केला. ज्या जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये मुंबईकडे लॉंग मार्च निघाला होता त्याच जिल्हाधिकाऱ्याच्या पत्रावरती जे काही पत्र आहे त्या पत्रामध्ये मोगम पत्र आहे की आम्ही हे शासन स्तरावरचे बाब आहे, आम्हाला हे आमच्या हद्दीतले नाही प्रश्न नाहीत, आम्ही शासनाकडे कळवलेले आहेत, असे मोगम मोगम उत्तर या ठिकाणी त्या जिल्हाधिकाऱ्याने दिलेले आहे. ते त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्याचे ऑथेंटिक पत्र देखील नाही. मग ते ऑथेंटिक पत्र जिल्हाधिकाऱ्याचं नव्हतं, जे जिल्हाधिकाऱ्याने मोगम मोगम उत्तर दिले होते ते उत्तर घेऊन हे लॉंग मार्च का थांबला हा प्रश्न आमचा आहे. दुसरी गोष्ट की ज्या सुरेश धस नावाचा एक आमदार आहे त्या आमदारांनी मस्साजोग या प्रकरणामध्ये न्याय मिळाला पाहिजे हे प्रश्न लावून धरला आणि परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीला मारे मारणाऱ्या पोलीस प्रशासनाला माफ करा असं या ठिकाणी भीमराव हत्तीआंबीरे उपस्थित होते, त्यांच्या उपस्थितीमध्ये सुरेश धसनी एक वक्तव्य केलं. मग भीमराव हत्तीआंबीरेला जर या प्रकरणाला न्याय द्यायचा होता तर भीमराव हत्तीआंबीरेने आमदार सुरेश धसला त्या ठिकाणी विरोध का केला नाही हा प्रश्न वंचित बहुजन आघाडीचा आहे. सुरेश धस एकीकडे सांगतं की मस्साजोगमधल्या देशमुख कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे आणि परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला न्याय मिळाला नाही पाहिजे, ही भूमिका घेऊन मला महाराष्ट्रातील जनतेला सांगायचं आहे की सुरेश धसला कोणी बोलवलं होतं, मेघना बोर्डीकरला या ठिकाणी कोणी बोलवलं होतं, याचा देखील या तपास झाला पाहिजे. आम्हाला शंका आहे की भीमराव हत्तीआंबीरेने या लॉंग मार्चला बदनाम करण्यासाठी हे लॉंग मार्च थांब थांबवलेलं असावं.
भीमराव हत्तीआंबीरेला या ठिकाणी प्रश्न करायचा आहे की वंचित बहुजन आघाडीवरती टीका करणं सोडून द्या, अन्यथा आपले असे काही प्रकरण आमच्याकडे आहेत जेणेकरून ते प्रकरण आम्हाला आदरणीय साहेबापर्यंत घेऊन जायला मजबूर करू नका. परभणीतील जनतेला न्याय देण्यासाठी आंबेडकरी चळवळीवर जे घात पोलीस प्रशासनाने केलेला आहे ते घाताला न्याय देण्यासाठी सोमनाथ सूर्यवंशी, विजय वाकोडे बाबा यांना न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी खंबीरपणे उभा आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये या शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे बाबा यांना न्याय आम्ही घेऊनच राहणार आहोत. सोमनाथच्या आईने चांगलं उत्तर आपल्याला माध्यमांशी बोलताना मिळालेलं आहे. आम्हाला त्यांच्या खोलामध्ये जायचं नाही. परत एकदा मी या ठिकाणी विनंती करतो की असे काही प्रश्नांमध्ये आम्हाला उतरण्यास मजबूर आपण करू नये. वंचित बहुजन आघाडीने न्यायाच्या भूमिकेसाठी परभणीमध्ये काढलेला मोर्चा होता आणि वंचित बहुजन आघाडीचा पाठपुरावा शासकीय स्तरावरच नाही तर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये बी वंचित बहुजन आघाडी वकिलासोबत डेलीचा संवाद करून वकिलांसोबत ज्या काही गोष्टी वकिलांना न्यायालयीन प्रक्रियेमध्ये लागतात त्यासाठी पाठपुरावा करत आहे. त्यामुळं शहीद सोमनाथ सूर्यवंशी, विजय वाकोडे साहेब यांना न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी कटिबद्ध आहे. मी पुन्हा पुन्हा या ठिकाणी भीमराव हत्तीआंबीरे यांना विनंती करतो की आपण आम्हाला बोलायला, व्यक्त व्हायला मजबूर करू नये ही विनंती करतो, अन्यथा परिणाम वाईट होतील याची आपण दक्षता घेतली पाहिजे.